दातांचे सर्व प्रॉब्लेम कायमचे घालवण्यासाठी करा हा छान घरगुती उपाय. तर या उपायासाठी मी इथं चिमूटभर सोडा घेतलेला आहे. त्यानंतर यात मी थोडीशी हळद मिक्स केलेली आहे. याचा फुल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर यात मी थोडंसं मोहरीचं तेल ॲड केलेलं आहे. एकदम साधा सोपा आणि घरगुती आणि एकाच वापरात 100% रिझल्ट देणारा असा हा घरगुती उपाय आहे, तर नक्की एकदा ट्राय करून पहा. त्यानंतर मी यात 6 ते 7 लिंबाचे थेंब ॲड केलेले आहेत. तर आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आठवड्यातून एक दोनदा तरी हा उपाय नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला देखील दातांचे खूप जास्त प्रॉब्लेम असतील तर. तर आता हे यूज कसं करायचं, तर तुम्ही तुमचा जो जुना एखादा ब्रश असेल तर तो तुम्ही घ्या आणि त्यावरती ही पेस्ट जे आहे ते व्यवस्थित लावून घ्या आणि तुम्ही रोज जसं ब्रश करता त्या पद्धतीने करून धुवून घ्या. Thank you.